कारंजा ग्रामीण पोलीस धडाकेबाज. वाशिम जिल्ह्यातील कारंजा ग्रामीण पोलीस यांच्याकडून उंबर्डा बाजार येथील चोरी गेलेल्या गायींची 24 तासाच्या आत शोध लावून चोरट्यांना जेरबंद करण्याचे काम ग्रामीण पोलिसांनी केले. या 24 तासात ग्रामीण पोलिसांनी गाय चोरणाऱ्या चोरट्यास केले अटक. त्यामुळे पुन्हा एकदा ग्रामीण पोलिसांची दमदार कामगिरी. कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या उंबर्डा बाजार येथील मनीष उत्तमराव रणमाडे यांनी 27 सप्टेंबर रोजी त्यांची गाय अज्ञात चोरट्यांनी तवेरा कारमध्ये लाल रंगाची गाय, किंमत अंदाजे 13,000 रुपये, चोरून नेल्याची फिर्याद दाखल केली. दाखल फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचा कलम 303(2 नुसार गुन्हा दाखल करून तपासाची चक्रे फिरविली आणि अवघ्या 24 तासाच्या आत गाय चोरणाऱ्या चोरट्यांना जेरबंद केले. पोलिसांनी MH 35 M 0064 क्रमांकाच्या तवेरा कारसह शेख अलीम शेख महमूद राहणार महान, मोहम्मद असलम मोहम्मद हसम राहणार पातूर, मोहम्मद शफी मोहम्मद युनुस राहणार अकोट व कादर खान गफ्फार खान राहणार धोत्रा शिंदे या चौघांना ताब्यात घेतले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पांडवी व ठाणेदार प्रवीण खंडारे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक धनराज पवार व पोलीस कर्मचारी दीपक ठोंबळे, अमोल इंगोले यांनी केली. या संदर्भात सोशल मीडियावर एक CCTV कॅमेऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या व्हिडिओ दोन चोरटे एका तवेरा कारमध्ये एक गाय चोरून नेण्याच्या उद्देशाने कोंबून भरताना दिसत आहेत. उंबर्डा बाजार ग्रामपंचायतचे सरपंच राज चौधरी यांनी गावात CCTV कॅमेरे बसविल्याने या चोरट्यांना पकडण्यात ग्रामीण पोलिसांना मोठी मदत झाली.